बांगलादेशात हिंदू समाजावर झालेल्या अत्याचाराच्या विरोधात ब्रह्मपुरी तालुक्यातील सकल हिंदू समाजाच्या वतीने काल शुक्रवार दिनांक 23 ऑगस्ट 2024 रोजी ब्रह्मपुरी शहरातील शेषनगर येथील नाग मंदिरातून हिंदू जनजागरण मोर्चाला 1 वाजता सुरुवात करण्यात आली. ब्रह्मपुरी शहरातील विविध चौकातून हा मोर्चा निघाला व तहसील कार्यालयावर येऊन धडकला. या मोर्चात ब्रह्मपुरी विधानसभा क्षेत्राचे माजी आमदार अतुल देशकर हे सहभागी झाले होते. या प्रसंगी हिंदू समाजावर हिंसाचार करणाऱ्या बांगलादेशींचा निषेध करण्यात आला, तसेच तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. या हिंदू जनजागरण मोर्चात विविध संघटनेचे पदाधिकारी, अनेक पक्षाचे ज्येष्ठ नेते व सकल हिंदू समाज बांधव सहभागी झाले होते.
पुरी शहरामध्ये हिंदू समाजाच्या वतीने निषेध नोंदवित आहोत. बांगलादेशामध्ये हिंदू समाजावर अनेक अत्याचार होत आहे. त्या ठिकाणी महिलाही सुरक्षित नाही. हिंदूचे मंदिरं पाडल्या जात आहे आणि एका डॉक्टर मुलीवर सुद्धा त्या ठिकाणी अत्याचार झालेला आहे. हे कितीशय अतिशय निंदनीय आहे. तरी पण त्या क्रूर समाजकंटकाला आज बांगलादेशच्या ममता बॅनर्जी ह्या पाठीशी घालत आहे. आपण एक महिला आहोत. आपण निव्वळ कॅन्डल मार्च न करता आपण सर्व महिलांनी आवाज उठवला पाहिजे. बांगलादेशच्या विरुद्ध आपण जोपर्यंत आवाज उठवणार नाही तोपर्यंत आपल्याला न्याय मिळणार नाही. पूर्ण हिंदू समाजाने या ठिकाणी जागा व्हायचं आहे. आज पाहत आहोत देशामध्ये महिलांवर अन्याय अत्याचार होत आहे. विकृतीला आपण महिला बळी पडत आहोत. माझी महिलांना विनंती आहे, आपल्यावर जो कोणी वार करत असेल तर आपण हिंदू महिला म्हणून आपण त्याचा प्रतिकार केला पाहिजे, अशी मी माझ्या हिंदू या ठिकाणी मुली आहे त्यांना विनंती करते आहे आणि आम्ही जाहीर निषेध करत आहोत, जाहीर निषेध करतो.
जय श्रीराम. बांगलादेशामध्ये समस्त हिंदू बांधवांवर त्याचबरोबर भगिनींवर जो अत्याचार करण्यात आला, आमच्या हिंदूंची मंदिरं तोडण्यात आली, मूर्त्या फोडण्यात आल्या, महिलांवर बलात्कार करण्यात आले, छोट्या छोट्या मुलींचं अपहरण करून त्यांना देखील समाजातून बेदखल करण्यात आलं. त्याचा निषेध म्हणून आज संपूर्ण देशामध्ये सकल हिंदू बांधव हा रस्त्यावर उतरलेला आहे. हिंदू आता झोपलेला नाही, त्याचं हे उदाहरण आहे. ब्रह्मपुरीमध्ये देखील युवक असतील, तरुणी असतील, महिला असतील, बांधव असतील, या सगळ्यांनी एकत्र येऊन आज आपला रोष व्यक्त केलेला आहे. बांगलादेशामध्ये ज्याप्रमाणे दुर्दैवी घटना घडतात, तशाच प्रकारच्या दुर्घटना ह्या आपल्या देशामध्ये देखील फार मोठ्या प्रमाणात होत आहेत. निश्चितपणे आमची भगिनी, आमची मुलगी कोणत्याही समाजाची, कोणत्याही धर्माची, कोणत्याही जातीची असो, ती आमची मुलगी आहे. या ठिकाणी कोणताही भेदभाव न करता आम्ही हिंदू आहोत या भावनेने संपूर्ण समाज आज एकत्रित आलेला आहे. आणि म्हणून भविष्यामध्ये देखील आमच्या भगिनींवर असा कुठे अत्याचार होत असेल तर आमच्या तरुण मुलांनी, तरुण मुलींनी देखील मागे राहायला नको. आज हिंदू हा हातात बांगड्या भरलेला नाही याची जाणीव या इतरांनी करून घेणं गरजेचं आहे. आम्ही सहिष्णू जरूर आहोत, पण प्रत्येक वेळा तुम्ही जर आम्हाला दाबण्याचा प्रयत्न करत असाल, आमच्या मुलामुलींवर अत्याचार करत असाल तर त्याला कणखरपणे उत्तर देण्यासाठी आज हा हिंदू समाज एकत्र येऊन निश्चितपणे आपली मूठ आवळून रस्त्यावर उतरलेला आहे. भविष्यामध्ये अशा प्रकारच्या दुर्घटनांना आमच्या मुलांद्वारे देखील कुठेही अनुचित प्रकार घडणार नाही याची आम्हाला देखील दखल घ्यावी लागणार आहे. त्या संपूर्ण समाजाला दखल घ्यावी लागणार. आज संपूर्ण ब्रह्मपुरी वासिया जरी रस्त्यावर उतरले नसतील परंतु आमची हाक त्यांच्यापर्यंत पोहोचलेली आहे. आज आमच्या एका मुलीवर हा अत्याचार झाला, उद्या दुर्दैवाने माझ्याही घरी अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होऊ शकते आणि त्यातून तुम्हाला आम्हाला एकत्र होण्याची गरज आहे. आणि म्हणून हम सब हिंदू है ही भावना जातीय पातीय राजकारण वेगळं ठेवून आपल्याला सगळ्यांना एकत्र यावं लागणार. तेव्हाच हिंदू समाज बळकट झाल्याशिवाय राहणार नाही. इतरांची जी वाईट नजर आहे ती आमच्याकडे पाहण्याची हिंमत होणार नाही. त्यासाठी एकत्र येणं ही आज काळाची.
Vinod Donadkar, star Maharashtra news, Brahmapuri.